तर आज मी तुमच्यासाठी भरपूर लेयर्सवाला खुसखुशीत खमंग लसूणी पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही याला खस्ता पराठा सुद्धा म्हणू शकता. हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर सगळ्यात जास्त मागवला जाणारा हा लसूणी खस्ता पराठा आज आपण अगदी घरच्या घरी कमी साहित्यात आणि अगदी कमी वेळात तुम्हाला तयार करता येईल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडणारी खुसखुशीत रेसिपी आज आपण बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसं बघायला गेलं की हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये ना हा पराठा मैद्यापासून तयार केला जातो. आज आपण पौष्टिक करणार आहोत, त्यासाठी इथे आपण एक गच्च वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर मैदा घ्यायचा असेल तर आवडीप्रमाणे तुम्ही इथे मैदा सुद्धा वापरू शकता. सोबतच एक चमचाभर आपण इथे रवा घेतलेला आहे, जाड बारीक कोणताही चालू शकेल. चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घालणार आहोत. थोडं थोडं साधं पाणी घालणार आहोत. जशी आपण चपातीसाठी कणिक भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने सैलसर आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. साधंसं चपातीसाठी पीठ भिजवतो तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सगळ्या शेवटी थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहोत आणि पुन्हा छान आपण हे पीठ नरम करून घेणार आहोत. तशीही आपण गव्हाच्या पिठाची कणिक भिजवून घेतलेली आहे. नॉर्मली चपातीसाठी करतो अगदी तशीच आपण ही करून घेतलेली आहे. आता यामध्ये रवा घातलेला आहे, गव्हाचं पीठ आहे, झाकून एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे रवा छान फुलून तयार होईल आणि पीठ सुद्धा छान भिजून तयार होईल. साधारणतः आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. पीठ मस्त छान भिजलेलं आहे, अशी छान याला जाळी सुटलेली आहे. पुन्हा आपण याला खाली घेऊन थोडंसं हलकंसं मळून घेतलेलं आहे आणि एकासारखे असे हे एक तीन ते चार भाग आपण याचे करून घेणार आहोत. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. त्यापासून असे हे छोटे छोटे मध्यम आकाराचे तीन ते चार असे हे तुमचे लच्छा पराठे तयार होतील. तर असे आपले तीन तयार होणार आहे. सिम्पली जशी आपण पोळी लाटतो ना तसं थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि जमेल तितकी पातळ छान पोळी तुम्हाला लाटून घ्यायची आहे. इथे तुम्हाला मी एक खास अशी टीप देईन. पीठ आपल्याला थोडंसं मऊच मळून घ्यायचं आहे आणि लाटताना चपाती अगदी पातळ जमेल तितकी लाटून घ्यायची आहे. पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. अर्धा चमचा तूप याला छान आपण लावून घेणार आहोत. तुम्ही हाताने सुद्धा लावून घेऊ शकता. असं छान पातळ आपण पसरून घेतल्यानंतर अगदी चिमूटभर आपण यामध्ये मीठ असं छान याला लावून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाट मसाला थोडा लावून घेऊ शकता. एक चिमूटभर आपण इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालणार आहोत. खूप जास्त घालायची नाही, अगदी थोडीशीच घालायची आहे. थोडंसं चिली फ्लेक्स यावर भुरभुरणार आहोत, कारण विकत मिळणाऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला चिली फ्लेक्स घालून दिलं जातं. तुम्हाला हवं असेल तर रोजच्या वापरातलं तिखट तुम्ही इथे भुरभुरू शकता.
सगळ्या शेवटी एक लसणाची पाकळी आपण यावर किसून घेणार आहोत. लसणाची पाकळी मोठी असल्यामुळे एकच घेतलेली आहे, तुमचे लहान असतील तर दोन ते तीन तुम्ही यावर असं डायरेक्ट किसून घेऊ शकता. आणि लसूणही खूप जास्त घालायचं नाही, थोडाच घातला की याचा छान फ्लेवर या पराठ्यामध्ये येतो. की तो आधीच करून ठेवलेला आलं लसूण पेस्ट वापरू नका, आयत्या वेळेस तुम्हाला असं लसूण खिसून घ्यायचं आहे, म्हणजे याचा छान फ्लेवर येतो. चमचाने थोडंसं दाबून याला चांगलं चिटकून घेतलेलं आहे. या रेसिपीमध्ये आली ती महत्त्वाची गोष्ट, आता याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित फोल्ड केलं तरच तुमचा paratha अगदी परफेक्ट तयार होईल. सुरुवातीला अर्धा इंच आपण ही पोळी कोपऱ्यापासून अशी ही आपण फोल्ड करून घेतलेली आहे. आता ही पोळी असा हात दोन्ही बाजूचे टोकं उचलायची, पोळी वर करून ही वरच्या बाजूने खाली फोल्ड करायची आहे. तुम्हाला कळलं नसेल तर पुन्हा करून दाखवते, तर ही मोडून दाखवते. तशी ही पुन्हा पहिली आपण अर्धा इंच फोल्ड करून घेतली. आता ही पोळी आपल्याला वर उचलून उलट्या बाजूला आपल्याला ही फोल्ड करून घ्यायची आहे आणि ही बाजू आपल्याला हाताने दाबत दाबत करून घ्यायची आहे. पोळी पुढे पुढे सरकवत सरकवत हाताने दाबत दाबत असं हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. एका पोळीचे साधारणतः एक आठ ते दहा असे छान लेयर्स तयार होतात. तुम्हाला तसं खूप सोपं आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही अगदी सावकाश सावकाश स्किप करत करत बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. वरची फोल्ड केलेली बाजू हाताने थोडीशी दाबून घ्यायची, वरच्या बाजूने घेऊन तुम्हाला असं हे फोल्ड करायचं आहे. लक्षात आलं असेल. राहिली ती अगदी शेवटची बाजू, ती ही बाजू सुद्धा आपल्याला सारख्याच पद्धतीने व्यवस्थित याला चिटकवून घ्यायची आहे. तर अशी आपण छान चिटकवून घेतलेली आहे. तर असा हा रोल आपला झालेला आहे. अगदी हलक्या हलक्या नाजूक नाजूक हाताने फक्त लांब आपण याला करून घेतलेला आहे, असं अगदी हलक्या हलक्या हाताने, आणि याचा सिम्पली आपल्याला असा हा रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर याला छान लेअर सुटलेली आहे. पिठाची रोल करताना शेवटची शेपूट जी असते ना ती व्यवस्थित याला चिटकून बसवायची, कारण याच्याचमुळे तुमची पोळी लाटताना फाटू शकते. तर अशी आपण छान याचा रोल करून घेतलेला आहे आणि डिझाईन आलेली बाजू आपल्याला वरच्या बाजूने घ्यायचं आहे आणि भाकरी थापल्याप्रमाणे थोडीशी आपण थापून घेणार आहोत. बघू शकता किती सुंदर दिसते. आता आपण याला सिम्पली लाटून घेणार आहोत. पुन्हा लेयर्सची बाजू वरच्या बाजूला ठेवलेली आहे. गरजेपुरतं थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे आणि डिझाईन आलेली किंवा पीळ दिलेली बाजू वरच्या बाजूला घेऊन आपल्याला ही सिम्पली लाटून घ्यायची आहे. लाटताना अगदी नाजूक नाजूक हाताने लाटायचे, फार जास्त याला जोर द्यायचा नाही. म्हणून तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं होतं पीठ जास्त तुम्हाला घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैलसर पीठ मळलं की तुम्हाला हे लाटणं अगदी सोयीस्कर होतं. शिवाय हे अजिबात फाटत नाही. जरी तुमची फाटत असेल तर कडेने भाकरी थापल्यासारखं थोडा कडा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि अशी ही थोडीशी जाड जरी लाटली तरी सुद्धा चालू शकेल. तर अगदी नाजूक नाजूक हाताने सावकाशपणे आपण हे छान असं करून घेतलेलं आहे. आता सिम्पली आपण याला भाजून घेणार आहोत. भाजण्यासाठी तवा खूप जास्त गरम करायचा नाही. चपाती किंवा पोळीसाठी कसा हलका आपण तवा गरम करतो, मोठ्या असे वर मिनिटभर करून घेतलेला आहे.
paratha घातल्यानंतर एका बाजूने एक मिनिटभर मोठ्या आचेवर भाजून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप घालायचं आहे, म्हणजे चवीबरोबर पौष्टिकसुद्धा होईल आणि वरची लेअर छान खुसखुशीत होईल. हा lachha paratha जास्त मोठ्या आचेवर भाजायचा नाही, तर आवश्यकतेनुसार मध्ये कमी जास्त तुम्ही करू शकता. कमी जास्त आचेवर वर खाली करत दोन्ही बाजूने साजूक तूप किंवा तेल लावून घ्या आणि आपल्याला खरपूस खमंग छान भाजून घ्यायचा आहे. paratha जर खुसखुशीत हवा असेल तर मध्यम आचेवरच आपण साधारणतः एक दोन्ही बाजूने पाच सहा मिनिटं मस्त आपण छान भाजून घेतलेला आहे. रंग बघू शकता, मस्त खुसखुशीत छान आलेला आहे, थोडासा गव्हाळ असा आणि मस्त सुगंध याचा छान सगळा घरात पसरलेला आहे. मला तर खूप आवडतो, तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. काय हो, मुलांना आपण रोज रोज पोळी भाजी भाकरी भाजी देतो, मग अशा वेळेस कधीतरी लसुणी paratha मुलांना दिला तर मुलं आवडीने खातील. गव्हाचं पीठ असल्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे. तर नक्की करून पहा आणि कसं झालंय मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर एक वाटी गव्हाच्या पिठापासून साधारणतः एक तीन ते चार असे हे मध्यम आकाराचे आपले पराठे तयार होतात. मी तुम्हाला एकच करून दाखवलेला आहे आणि भाजून झालेला paratha एखाद्या टोपल्यावर किंवा अशा या जाळीवर काढायचा आहे, म्हणजे बराच वेळ हा मस्त खुसखुशीत राहतो. तर असा हा तुमचा लच्छा लसुणी paratha खाण्यासाठी तयार झालेला आहे. आणि गरम असतानाच असा हाताने थोडंसं आपण फोडून घेणार आहोत. असं फोडून घेतलं की काय होतं, याच्या ज्या लेयर्स असतात ना ते छान मोकळ्या होतात. बघू शकता किती याला छान लेयर्स आलेले आहेत. मस्त सुगंध छान घरात सगळ्या लसूणाचा पसरलेला आहे. तर हा paratha नुसताच खाऊ शकता, चहा कॉफी बरोबर खाऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. मधल्या वेळेत काहीतरी खाण्याची इच्छा झाली तर असा हा paratha तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. आजची ही खुसखुशीत खमंग रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.